मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा वाशीकडे येण्यासाठी रवाना झालेले आहेत.
तर वाशीमध्ये एकीकडे भव्य दिव्य अशी सभा होणार आहे, त्यासाठीची तयारी झालेली आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे त्यांचं स्वागत करण्यासाठी जेसीबी लावण्यात आलेले आहेत, पुष्पवृष्टी त्यांच्यावरती होणार आहे आणि दुसरीकडे आपण बघतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील आता वाशीकडे रवाना झालेले आहेत. साधारणपणे काही वेळातच म्हणजे एक अर्धा ते पाऊण तासामध्ये ते तिथे दाखल होतील आणि त्यानंतर मात्र ही विजयी सभा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. ऐतिहासिक दिवस आहे मराठा समाजासाठी.
सचिव सुमंत भांगे जे आहेत ते काही वेळापूर्वीच या व्यासपीठावर दाखल झालेले आहेत. भांगे जे आहेत त्यांच्यासोबत मंगेश शिवटे आणि 8 अधिकारी हे काल शिष्टमंडळ जे आहे ते मनोज जरांगे पाटील यांना भेटलेलं होतं त्यांची मनधरणी करण्यासाठी, सरकारचा जीआर देण्यासाठी. मात्र काल मनोज जरांगे पाटील यांनी या शिष्टमंडळासोबत चर्चा करण्याच्या अगोदर वकिलांसोबत महत्वपूर्ण चर्चा केलेली होती आणि आता मनोज जरांगे पाटील यांची दृश्य आपण या ठिकाणी पाहताय. मनोज जरांगे पाटील आता काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय, कारण मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा बांधवांसाठी आजचा दिवस हा
हे बरोबर नाही आहे.
मला एक सांगा,
मूर्खपणा आहे, मूर्खपणा आहे.
आजची सकाळ मराठ्यांसाठी आनंद घेऊन आले. बूम खाली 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 करा, जरा खाली खाली करा.
हो, नाही, हे खरं आहे की झालेला सगळा विजय माझ्या मराठा समाजाचा आहे.
पाटील, काय सांगा?
अध्यादेश निघणं हा साधी सोपी गोष्ट नव्हती आमच्या मराठा समाजासाठी. दुसऱ्यासाठी काही होईल, परंतु आमच्यासाठी संघर्ष करावा लागतो. माझ्या बापजात्या मराठ्यांनी, सगळ्या मायबापांनी ताकदीनं ताकद पुरवली आणि मराठा मुंबईकडे निघाला. तसं तसं अध्यादेश सोयऱ्यांचा सुद्धा निघाला. आणि हे खरं आहे की हा विजय झालेला सगळा मराठा समाजाचा, हा माझा नाही. मी हे सगळं मराठा समाजाला याचा श्रेय देतोय. याच्यामध्ये केसेस मागे घेण्याबाबतचाही आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. यामध्ये सगळे सोयऱ्यांचा.